जी आता ती बरी वय नाही की आपत्ती व्यवस्थापना संदर्भात त्यांना सांगायचं.
कमी खाऊ शकतो दादा, पण रोज नाही. रोज ह्या गोष्टी अजिबात खायच्या नाही. रोज खायच्या गोष्टी म्हणजे त्या आपल्या स्वयंपाकघरात आईने बनवलेल्या त्या.
मार्गाला जातात, कोणी गैरमार्गाला जातात, कोणी दारू सिगरेट पितात, कोणी काय बाकी दुसऱ्या. म्हणजे तुमच्या घरच्या लोकांचा तर सहभाग असणारच, तुमचे आई वडील आहेत, तुमचे शेजारी आहेत. आता त्याच्यात मोठा सिंहाचा वाटा कुणाचा असतो?
मी सगळ्यांना एक नम्रतेची विनंती करून तुमच्या फक्त 2 मिनिट घेतोय. ही जी आज आपण गाडी चालू केलेली आहे, म्हणजे पूर्ववत चालू करतोय. आपल्याकडे पूर्वी 12 गाड्या होत्या, आज आपण 2 गाड्याच्या माध्यमातून सुरुवात करतोय. ती ही गाडी केवळ शाळेच्या मुलांकरता नसून ही गाडी सगळ्यांच्या उपयोगाची आहे. महिलांना अर्ध तिकीट आहे, 65 वर्षावरील महिला किंवा पुरुष यांना अर्ध तिकीट आहे आणि 75 वर्षापुढचे जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना मोफत प्रवास आहे.
कुठून ते कुठपर्यंत सर?
सगळीकडे कुठे?
कुठेही पूर्ण महाराष्ट्रात.
कुठून ते
गाडी महाड ते धारवली सकाळी आता पहिली 9ला आहे आणि संध्याकाळची कधी 4, 3:30, 4च्या दरम्यान ही गाडी आहे. तुम्ही जसा बसेसचा वापर कराल तसा तुम्हाला उपलब्ध बसेस होतील. त्याच्याकरता तुम्ही आपली गाडी समजून हिला प्राधान्य द्यावं, हक्काची गाडी समजून प्राधान्य द्यावं, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. त्यामुळे आपली मुलं शाळेच्या शिक्षणाकरता फुकट जातील, त्यांच्या शिक्षणात त्यांना योग्य वेळेला पोहोचता येईल, त्यांचा सुरक्षित प्रवास कसा होईल याच्याकरता प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याकरता ST बसेसचा वापर करावा ही मी नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी कपिल घोरपडे, तहसीलदार पोलादपूर. पोलादपूर तालुक्यामध्ये मराठा समाजातील पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्यासाठी शासनाच्या आदेशाप्रमाणे तालुक्यात सामाजिक सर्वेक्षण प्रगणक नेमण्यात आलेले आहे. त्यांचं काम दिनांक 23 जानेवारीपासून सुरू झालेलं आहे. ते 2 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. सदर प्रगणक प्रत्यक्ष घरांना भेटी देऊन सर्वेक्षण करत आहे. तर माझं प्रथमतः सर्व तालुक्यातील नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी या प्रगणकांना आपली माहिती द्यावी.
दुसरा मुद्दा असा की माननीय शिंदे समितीच्या सूचनेनुसार अभिलेख तपासणी करून आम्ही तालुक्यातील कुणबी नोंदी शोधून काढलेल्या आहेत. त्यामध्ये मराठी नोंदी 399, मोडी लिपीतील नोंदी 72 अशा एकूण 471 नोंदी आम्हाला सापडलेल्या आहेत. सदर नोंदी आम्ही तलाठी सचिव कार्यालयात आणि तहसील कार्यालयात तसेच पंचायत समिती कार्यालयात प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने तालुक्यातील लोकांना आवाहन आहे की त्यांनी त्या नोंदी तपासाव्यात आणि आपले जात प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे.
आज महाराष्ट्रामध्ये खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खेडमध्ये तहसीलदारांना जे निवेदन देण्यात आलं, त्या निवेदनाचा विषय आहे या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार, बेरोजगारी आणि महागाई, शेतकरी असे विविध प्रश्नावरती आम्ही खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खेड तहसीलदारांना इथे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदन देताना खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे अध्यक्ष आदरणीय रोजे जोगळे, खेड शहरचे अध्यक्ष आदरणीय प्रणवजी म्हापुसकर, आमचे खेड तालुका राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय विनायकजी निकम, त्याचप्रमाणे हेळगावकर, त्याचप्रमाणे आमचे मामा जाधव मामा, त्याचप्रमाणे घाणेकर, त्याचप्रमाणे जाधव मामा, परत त्याचप्रमाणे साबळे उपस्थित, त्याचप्रमाणे पालकर मामा, त्याचप्रमाणे शीतप हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
शीतल वगैरे पालकर.
महिला अध्यक्षा, त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा तेजा बैकर ह्या देखील या ठिकाणी उपस्थित होता आणि यांच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही आदरणीय खेड तालुक्याचे तहसीलदार नायब तहसीलदार साहेब यांना हे निवेदन देण्यात आलेले आहे.
खेड तियात्रिस्टाक फी लायल्या. वेटलँड आनी बफर झोनाचो एक इशू जाला. मायनींग म्हणजे सुरवात अजून मेरेन जायना. टुरिजमान डिक्लायन जाल्लें आहा. शेती जमीन खावपाचें एक कारस्थान केल्लें आहा. तें मार्केट बरें आहलें, तें मार्केट आतां कंप्लीट काबार जाल्लें आहा. कदंबा बसीस मडगांव पणजे शॉर्टेज आहा. एग्रीकल्चर सबसिडी शेतकऱ्यांक मेळूंक ना. गोंयांत law and order complete collapse जाल्लें आहा. पूण गोंयांत एक पासपोर्टाचें रॅकेट चालू आहा. Fake job letters, foreign job letters दितात, गाडयो ट्रान्सफर करतात, ड्रायव्हिंग लायसन्स डुप्लिकेट दितात. हांकां कॉन्ट्रॅक्ट दिवन हफ्ते खावपाचे आहा. तुमी पुलीस धाडून लोकांनी हें मोडटा तें कितें? ते टिचरान लेबराची सॅलरी घेवपाची. हे रामनमीची सुटी हांवें बोवाळ मारून ती करची पडली. लँड जे इंडस्ट्रियल युजाक आशिल्ले ते रियल इस्टेट करून प्लॉट करून विकले, खाले. म्हादय म्हणटा ती थंयच उरल्या. कॉम्युनल टेन्शन सगळ्या कडेन जावंक लागलां. Law and order complete collapse जाल्लो आहा. ह्या ताजमहालान फावंटन स्टार्ट जालें, आपशीच आयलें खंयच्यान तरी की स्मार्ट सिटी सारकें फाटीचो कोणो तुजो खंय पावला तो सगळे पणजेकारांचो टेस्टिंग चालू आहा. सरकारान इव्हेंट जर बंद केले न्ही जाल्यार एक एक प्रकल्प एक एक मतदारसंघान जो पेंडींग उरला इतले.
संत समाज मुरगाव यांच्या यजमानपदाखाली हा दत्तगुरुवार या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या दत्तगुरुवारी आपल्यामध्ये विशेष उपस्थित आहेत गोव्यातली सरकारी कर्मचारी संघटना, ज्यांचे अध्यक्ष आपल्या संत समाज शिरगावचे अभय मांद्रेकर जे आहेत. या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि आपल्या अभयलाही खूप खूप आशीर्वाद. आज अशा होतकरू लोकांकडे जबाबदारी जी आहे ती येऊन पोहोचलेली आहे. आमच्या तरुणांचं म्हणजेच आम्हा सर्वांचं अहोभाग्य की हळूहळू हळूहळू जे आमच्या ऋषीमुनींनी, जे आमच्या साधू संतांनी स्वप्न पाहिलं होतं की हा देश हिंदूंचा देश, हा देश सनातनियांचा देश.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.